महेश विद्यालय मराठी माध्यमाच्या शाळेत 9 ऑगस्ट क्रांती दिन हा आंतरशालेय देशभक्तीपर समूहगीताच्या माध्यमातून घेण्यात आला. क्रांतिकारकांचे बलिदान हे विद्यार्थ्यांच्या समोरील आदर्श आहेत. शालेय जीवनात देशभक्तीपर मूल्य रुजवण्याच्या उद्देशाने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. पुणे शहरातील 11 शाळांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. अभिनव इंग्रजी माध्यम, शारदा प्राथमिक विद्यालय, नवीन मराठी शाळा, वनाज परिवार, अहिल्यादेवी हायस्कूल, प्रतिभा पवार, महेश विद्यालय मराठी व इंग्रजी माध्यम, परांजपे शाळा, अद्वैत विद्यालय यासारख्या नामांकित शाळेतील विद्यार्थ्यांनी वाद्य व वेशभूषेसह देशभक्तीपर गीतं सादर केली. भारत हमारी माँ है, हे राष्ट्राची एक महान, ने मजसी ने वंदे मातरम यासारख्या देशभक्तीपर गीतांनी शालेय सभागृह भारावून केले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या रंजना राम शास्त्री होत्या. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना क्रांतिकारकांचे बलिदान ही गोष्ट त्यांनी सांगितली. समूहगीत स्पर्धेचे परीक्षण सौ नीता मुतालिक आणि सौ प्राची वडोदकर यांनी केले. स्पर्धा म्हटलं की चढाओढ झालीच आणि स्पर्धेतील क्रमांक पटकावणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षिसे देऊन कौतुक करण्यात आले. शाळेच्या सभागृहात पारितोषिक वितरण समारंभ याच वेळी संपन्न झाला. गट क्रमांक 1 मध्ये नवीन मराठी शाळा, अद्वंत विद्यालय, शारदा प्राथमिक या शाळांनी बक्षिसे पटकावली. गट क्रमांक 2 मध्ये अहिल्यादेवी हायस्कूल, महेश विद्यालय मराठी माध्यम, अभिनव इंग्रजी माध्यम या शाळा पारितोषिकाच्या मानकरी ठरल्या. तर गट क्रमांक 3 मध्ये विश्वशांती गुरुकुल विद्यालय, MIT, महेश विद्यालय मराठी माध्यम व वनाज परिवार या शाळांनी पारितोषिके मिळवली. प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाच्या विद्यार्थ्यांना ट्रॉफी व शाळांना सहभागाचे सर्टिफिकेट देण्यात आले.
माहेश्वरी विद्याप्रचारक मंडळाची महेश विद्यालय मराठी माध्यम सेमी यांनी जे आंतरशालेय समूहगीत स्पर्धा, राष्ट्रभक्तीपर समूहगीत स्पर्धा आयोजित करून खूप चांगला आदर्श सगळ्या समाजासमोर ठेवलेला आहे आणि सहभागी शाळांनीसुद्धा खूप चांगला प्रतिसाद दिला. छोट्या छोट्या मुलांनीसुद्धा भावपूर्ण त्यांची चेहऱ्यावरची देहबोली आणि खूप सुंदर त्यांनी सादरीकरण केलं. मला इथे प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं, त्याबद्दल मी शाळेच्या मुख्याध्यापिका अजोतीकर मॅडम यांना मी धन्यवाद देते.
शाळा समितीचे अध्यक्ष सचिनजी मंत्री, कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या रंजना शास्त्री, जितेंद्र खैरनार, शाळेच्या मुख्याध्यापिका जान्हवी अजोतीकर यांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आले. या स्पर्धेची संकल्पना शाळेच्या मुख्याध्यापिका जान्हवी अजोतीकर यांची होती.
अखंड मराठा समाज पुणे जिल्हा.
महेश विद्यालय कोथरूड आयोजित समूह गीत स्पर्धात खूप सुंदर आयोजन झाले आणि विद्यार्थ्यांनी त्यांच्या कलागुण सुंदररित्या सादर केलेत. तरी सर्व विद्यार्थ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो.